तुम्ही हा लिहिण्यासाठी, टीचिंगसाठी हा तुम्ही पेन शोधताय का? तुम्ही कलर चेंज करू शकता. इथं पाहू शकता कलर आहे, ते पहा तुम्ही इथं. या मग तुम्हाला कसं करायचं ते दाखवतो मी. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, गुगलवरती यायचं आहे. गुगलवरती आल्यानंतर तुम्हाला Epic Pen डाउनलोड करायचं आहे. Epic Pen डाउनलोड केल्यानंतर तुम्ही इथं Epic Pen ऑफिशियल वेबसाईटवरती येताल, त्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं ऑफिशियल वेबसाईटवरती आल्यानंतर खाली स्क्रोल करायचं आहे. खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्ही इथे हे पहा, तुम्ही डाउनलोड बेसिक फ्री, तुम्हाला फ्रीवाला डाउनलोड करायचं आहे. तुम्हाला प्रोवालीची काही गरज नाही लागत असेल तर तुम्ही ते डाउनलोड करू शकता. तुम्हाला इथं पेन इरेजर सोळा कलर भेटतील. इथं तुम्ही पाहू शकता. इथं तुम्हाला काय करायचं आहे, बेसिक डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड केल्यानंतर डाउनलोड झाल्याच नंतर तुम्हाला सिंपल ओपन करायचं आहे. ओपन झाल्याच नंतर तुम्ही पाहू शकता इथे गेट रेडी. इन्स्टॉल झाल्याच नंतर इपिक सेटअप येस करायचं आहे तुम्हाला त्याला. येस झाल्याच नंतर तुम्हाला सर्चमध्ये जायचं आहे. सर्चमध्ये जाऊन तुम्हाला Epic Pen डाउनलोड झाल्याच नंतर सर्च करायचं आहे. नंतर ओपन करायचं आहे. ओपन झाल्याच नंतर तुम्हाला इथं पाहू शकता, इथं आईज आहे, आईज आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. तुम्ही पाहू शकता इकडे अशा प्रकारे तुमचा Epic Pen डाउनलोड झालेला आहे. तुम्ही इथून कलर चेंज करू शकता, मल्टिपल कलर आहेत तिकडे. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या TechSarkar या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि शेअर करा.